श्री स्वामी समर्थ सेवा मार्गातील आध्यात्मिक मार्गदर्शन व समुपदेशन, Spiritual काउन्सिलिंग अँड गायडन्स हा उपक्रम कसा चालतो याबद्दल सविस्तर माहिती खालीलप्रमाणे आहे. हा उपक्रम सेवा मार्गाचा आधारस्तंभ आहे, कारण तो थेट व्यक्तीच्या वैयक्तिक समस्यांवर आध्यात्मिक दृष्टिकोनातून उपाय देतो. स्वामींच्या अभय वचनानुसार भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. प्रत्येक समस्येवर श्रद्धा आणि सेवेच्या माध्यमातून मात करता येते, हे या समुपदेशनाचे सार आहे. एक. आध्यात्मिक मार्गदर्शन व समुपदेशनाचे स्वरूप. या सेवेमध्ये सल्लागाराच्या काउन्सिलर भूमिकेत असणारे सेवा केंद्रातील प्रशिक्षित सेवेकरी परमपूज्य गुरुमाऊलींच्या मार्गदर्शनानुसार समस्याग्रस्त व्यक्तीला मदत करतात. अ. समस्येचे विश्लेषण, अनालिसिस ऑफ प्रॉब्लेम. समस्यांची नोंद. व्यक्तीच्या जीवनातील अडचणींची, उदा. कौटुंबिक वाद, आर्थिक ताण, आरोग्य समस्या, नोकरी, व्यवसायातील अपयश, मुलांचे प्रश्न किंवा नकारात्मकता नोंद घेतली जाते. आध्यात्मिक कारणमीमांसा. प्रत्येक समस्येमागे काही आध्यात्मिक कारणे, उदा. पूर्वजांचे दोष, वास्तुदोष, घरात झालेली अयोग्य कर्मे आहेत का याचा विचार केला जातो. हा मार्ग कोणत्याही चमत्काराचा किंवा अंधश्रद्धेचा आधार न घेता समस्यांच्या मुळाशी जाऊन त्यावर उपाय शोधतो. ब. मार्गदर्शन आणि उपाययोजना, गायडन्स अँड सोल्युशन्स. समस्येचे स्वरूप पाहून सेवेकरी खालीलपैकी योग्य आध्यात्मिक उपाय सुचवतात. नित्यसेवा पक्की करणे. सर्वप्रथम व्यक्तीला नित्यसेवा, पहाटे उठून नामस्मरण, स्वामी चरित्र सारामृत पठण नियमित करण्यास सांगितले जाते. विशिष्ट सेवा, स्पेसिफिक सेवा. समस्येनुसार विशिष्ट सेवा सांगितली जाते. उदा. आर्थिक समस्यांसाठी विशिष्ट दिवशी दानधर्म किंवा विशेष नामजप. आरोग्याच्या प्रश्नांसाठी आरोग्य सुधारक सेवा किंवा अन्नदान. कौटुंबिक वास्तुदोषांसाठी विशिष्ट पूजा, वास्तुशुद्धी सेवा. नामस्मरण. समस्येनुसार श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा यांसारख्या मंत्रांचा जप वाढवण्यास सांगितले जाते. शारीरिक आणि मानसिक शिस्त. सेवेमध्ये शिस्त आणि नियम पाळणे आवश्यक आहे हे समजावले जाते. उदा. व्यसनमुक्ती, सत्य बोलणे, सात्विक आचरण. क. संवादाची सोय. सेवा केंद्रे. जवळच्या श्री स्वामी समर्थ सेवा केंद्रांमध्ये हे मार्गदर्शन मोफत उपलब्ध असते. गुरुपीठ त्र्यंबकेश्वर, नाशिकजवळ असलेल्या मुख्य श्री गुरुपीठात, गुरुपीठ किंवा दिंडोरी प्रधान केंद्रात विशेष मार्गदर्शन उपलब्ध होते. दोन. या सेवेचा उद्देश आणि तत्वज्ञान. दैवी शक्तीवर विश्वास. या मार्गदर्शनाचा मुख्य उद्देश हा आहे की स्वामींवरील विश्वास अधिक दृढ व्हावा आणि भक्त हे शिकून घेतो की आपल्या जीवनातील प्रत्येक समस्या ही एक संधी आहे जी आपल्याला अध्यात्माकडे घेऊन जाते. सेवेतून समाधान. सेवा मार्गाच्या तत्वज्ञानानुसार बाहेरून येणाऱ्या संकटांवर मात करण्यासाठी आपण आपले आत्मिक बळ वाढवले पाहिजे, जे केवळ निस्वार्थ सेवा आणि नियमानुसार साधना केल्याने मिळते. भिऊ नकोस. या समुपदेशनाचा शेवट नेहमी स्वामींच्या भिऊ नकोस या वचनाने होतो, ज्यामुळे व्यक्तीला धीर मिळतो आणि संकटांशी लढण्याची ऊर्जा प्राप्त होते.